Hi friend, good morning, नमस्कार. आज आपण इन्स्टंट पराठा करणार आहोत, शिळ्या डाळीचा पराठा करणार आहोत. तर आपण रात्री डाळ बनवली होती आणि ती थोडीशी शिल्लक राहिली, तर म्हटलं चला फेकून देण्यापेक्षा तिचं काहीतरी करूयात. आता इथे बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मीठ घालून घेते थोडंसं. आता मीठ घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक कापून घेतलेला कांदा ॲड करणार आहोत. इथे आपण हिरवी मिरची कापून घेतलेली बारीक, ती ॲड केलेली आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड करणार आहोत. थोडीशी हळद ॲड केली, त्याच्यामध्ये थोडीशी रेड चिली एक चमचा, जेवढं आपल्याला तिखट लागतं त्याच्यानुसार थोडीशी. आता त्याच्यामध्ये इथे पहा, आता इथे डाळ आहे थोडीशी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडी घट्ट झालेली आहे, ती आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पहा आता हे मिक्स, ह्याच्यावरती आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. पीठ आता हे थोडं जास्त आहे, थोडंसं असं पाणी घालून ॲड करूयात थोडं थोडं. आता हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा आपण असा याचा गोळा मळून घेतलेला आहे व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल ते थोडंसं असं मळून घ्यायचं आहे. हे पहा इथे असं पीठ आपण गोळा करून घेतलाय. आता त्याचा आपल्याला उंडा करायचा आहे. त्याला एवढा त्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि तो लाटून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. याच्यावरती तुम्हाला वाटलं तर तुम्ही हबरी पण टाकू शकता, आपापल्या आवडीप्रमाणे, ऑप्शनल आहे.
हे पहा, आपण असा पराठा लाटून घेतलाय. आता तो इकडे आपण पॅन तापत ठेवलेला आहे, त्याच्यावरती घालून घेतलाय. आता त्याच्यावरती असं थोडंसं तेल टाकायचं, पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आता थोडंसं वरतून तूप ॲड केलंय असं, आणि मग तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, एकदम मस्त असा छानसा आपला पराठा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा. हे पहा मैत्रिणींनो, आपला पराठा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा की रेसिपी कशी झाली. Thank you.